श्री स्वामी समर्थ. स्वामी, मी माझे वित्त तुझ्या हाती दिलेले आहे. तुझा शब्द नीतिसूत्रेमध्ये सांगतो की आमच्या सर्व मार्गांनी आम्ही तुला ओळखलं आहे आणि तुम्ही माझा मार्ग निर्देशित करसाल. मला माहिती आहे की तुमच्यापासून जे काही येते ते चांगले आहे आणि माझ्या योग्यतेचे आहे. आणि मला माहिती आहे की जर माझ्याकडे तू असेल तर माझ्याकडे सर्व काही आहे. मला आर्थिकदृष्ट्या सदृढ बनवा, मला सहनशक्ती द्या, मला सहनशीलता द्या. देवाचे स्मरण केले पाहिजे, कारण तोच संपत्ती निर्माण करण्याची क्षमता देतो. आणि आजच्याप्रमाणेच त्याने माझ्या पूर्वजांची शपथ घेतलेल्या त्याच्या कराराची पुष्टी करते. धन असो वा धन नसो, हे प्रभू, मी नेहमी तुझी आठवण ठेवीन. सर्व सामर्थ्य आणि वैभव केवळ तुझ्याकडूनच येते. माझी आशा तुझ्यावर आहे. मला माहिती आहे की तुम्ही मला आशीर्वाद द्याल, जसे माझ्या पूर्वजांसाठी खूप पूर्वी केले होतं. मला दैवी संपत्तीचा आशीर्वाद द्या. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी महान आहेत सांगायला विसरू नकोस. माझ्या आर्थिक बाबतीत प्रत्येक आशीर्वादाचे आवाहन करतो. माझ्या आर्थिक बाबतीत फलदायीपणा येण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद नेहमीच पाठीशी असो. त्यामध्ये आम्हाला सुखसमृद्धी प्राप्त होण्यासाठी अशा स्थितीत राहण्याची आम्हाला इच्छा आहे जिथे आम्ही प्रत्येक चांगल्या कामासाठी काही देऊ शकतो, जेणेकरून पुढचे आयुष्य, पुढचा योग चांगल्या अद्भुत प्रेमाने जीवन बदलू शकेल आणि ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास मार्गी लागतील. देव म्हणतो, कशाचीही काळजी घेऊ नकोस, परंतु प्रत्येक गोष्टीत माझी प्रार्थना आणि विनवणीद्वारे आभार मानून माझी विनंती देवाला कळवावी. तुमचे वित्त देवाला समर्पण करा. तुम्ही आर्थिक बाबतीत स्वतःला मजबूत दाखवा. या वादळाच्या आर्थिक अडचणीच्या काळात, संकटामध्ये कुणी तुझ्यासोबत नसेल तरी स्वामींचा हात नेहमीच तुझ्या डोक्यावरती असेल. त्यामुळे देवाचे आभार मान आणि नेहमी धैर्य आणि संयम ठेवून स्वतःवर दृढ विश्वास ठेवून चालत राहा. आज तुमच्यासाठी खास प्रार्थना आहे. मी तुमचे बंद नशिबाचे द्वार उघडले आहेत. आशीर्वाद प्राप्त करून घे आणि तुझे श्रद्धा कायम ठेव. दयेच्या परमेश्वरा स्वामी समर्था, पूर्ण विश्वास, अविश्वास आणि आशा आहे देवा, कारण मला माहिती आहे की तुम्ही माझ्यासाठी बदलणार आहात. परमेश्वरा, माझ्यावर केलेल्या उपकाराबद्दल धन्यवाद. कृपया मला आर्थिक शहाणपण आणि कर्जातून बाहेर पडण्याचे स्वातंत्र्य द्या.
हे भगवंता, मला या क्षणी जो मार्ग दिसत नाही, परंतु मला माहीत आहे की आपण तो मार्ग माझ्यासाठी काढाल. मला बुद्धी आणि आनंद द्या. माझ्या हातून जे काही घडेल ते चांगले घडू देत आणि चुकीच्या गोष्टींपासून मला परावृत्त करा. चांगले कार्य माझे निरंतर पुढे चालू राहू देत, असा आशीर्वाद स्वामी मला नेहमीच द्या. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुम्ही देवाकडे संकेत मागत होता की तुमची प्रार्थना ऐकतो, काही संकेत द्या. हा संदेश त्यांच्यासमोर आला आहे. त्यांनी देवाने त्यांना संकेत दिलेले आहेत. तुमच्यासोबत देव कायम आहे. त्यांची प्रार्थना देवाने ऐकली आहे. 2 मिनिटात तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडणार आहे. हा संदेश ऐकल्यानंतर स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला विसरू नका. तुमच्यासाठी जी प्रार्थना तुम्ही देवाकडे केली आहात ती देवांपर्यंत पोहोचलेली आहे. प्रत्येक दिवस तुम्हाला नवीन काहीतरी करण्याची, नवीन काहीतरी शिकण्याची संधी देत असतो, पण त्या वेळेचा तुम्ही दुरुपयोग करता कामा नये. त्या वेळेचा सदुपयोग तुम्हाला करायचा आहे आणि परमेश्वराने जी संधी तुम्हाला दिली आहे ते तुम्हाला ओळखायचे आहे, तरच तुमचा मार्ग चांगला होणार आहे किंवा मार्गामध्ये अडथळे येणार नाहीत. प्रत्येक क्षणाला तुम्ही अडथळे पार करत आलेला आहात आणि इथंपर्यंत पोहोचलेला आहात, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्या बुद्धिकौशल्याचा वापर करून मार्गावरती मार्गक्रमण करायचं आहे. कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर स्वामी नेहमीच तुमच्या सोबत आहेत, कारण तुमच्याकडे बुद्धी आहे तर मार्गदर्शन करायला स्वामी नक्कीच आहेत. तुमच्यासोबत तुमच्या नात्यात खोलवर जे रुजायला तुम्हाला मदत करतात ते फक्त स्वामीच आहेत. तुमच्या आजूबाजूला जे कोणी असतील, जे कोणी तुम्हाला लोक असतील, त्यांनी तुम्हाला विचारणार नाहीत किंवा सांगणारही नाहीत. त्यामुळं कुणाचा पाठिंबा तुम्हाला मिळो अथवा न मिळो, तुम्हाला तुमचं कार्य करायचं आहे, जेणेकरून तुमचं मार्ग सोपं होईल आणि पुढच्या क्षणात तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडेल. कारण हातावर हात ठेवून बसण्यापेक्षा हा दोन हात चालवल्यानंतर तुम्हाला जे काही बदल दिसेल ते तुमच्या डोळ्यासमोरच असणार आहे. त्यामुळे तुझे विचार बदल आणि तुझे कर्तृत्व करण्याची तयारी ठेव. मग बघ तुझ्या समस्या तूच दूर करणार आहेस. हे माऊली, तुझ्या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. तुझ्या बालकांवरती तुझं प्रेम आहेच, स्वामींचं देखील तुझ्यावर तसेच प्रेम आहे. स्वामींना तुझ्याबद्दल काळजी आहे, फक्त तू तुझा मार्ग चुकू नकोस. समस्या आलीच तर समस्येचे उत्तर हे स्वामी आहेत आणि कुठलंही समाधानामध्येही आनंद असतंच. परमचैतन्य समर्थ तुला मार्गदर्शन करतीलच. त्यामुळं चुकलेला मार्ग तू न सोडून त्यातून शिकता यायला पाहिजे. त्यातून तू शिकवण घेऊन नवीन मार्गावरती चालायला हवंस. शक्तीचं वरदान तुला स्वामींनी आधीच दिलेलं आहे आणि त्या मार्गावरती तू चालत राहिलास तर तुझ्या प्रयत्नांना देखील यश नेहमीच मिळणार आहे.
आज्ञाच्या भरात हे मन काहीही प्रार्थना करू शकते. स्वामी राया, तुला आज इतकीच प्रार्थना आहे की या मनाला काय मागायचं आणि कसं मागायचं याचं ज्ञान दे. याला मनाला स्थिर कर, शांत कर आणि जोपर्यंत या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तू या मनाची कोणतीच प्रार्थना चुकवू नकोस. त्याच वेळेला तू जे देतोस ते मला योग्य आहे, कारण तू माझी माऊली आहेस. माझे हित तुझ्या व्यतिरिक्त कुणीही जाणणार नाही आणि माझे हित कशात आहे हे फक्त तुलाच माहीत आहे. स्वामी राया अनंता, मला माहीत नाही की माझे पूर्वी जन्मी काय होते किंवा काय झाले किंवा माझे पुढेही काय होणार हे मला माहिती नाही, पण माझे पुढे काय करायचे हे माझ्या हातात आहे. वर्तमानामध्ये तुम्ही जे काही करता तेच तुमचं भविष्य घडवत असतं. त्यामुळे तुम्ही जर खरेखुरे स्वामी भक्त असाल तर स्वामींनी सांगितलेल्या या संदेशानुसार तुमचं मार्गक्रमण नक्की कराल आणि चुकीच्या मार्गावरती कधीच जाणार नाही. बाळा, नेहमी लक्षात घे, या कलियुगात तुझं भलं व्हावं, तुझं कल्याण व्हावं असं वाटणारी लोकं, मनापासून वाटणारी लोकं तुला कदाचितच सापडतील. पण तुझ्या नुकसानीवर इतरांना आनंद होत असेल तर तुझ्या जवळचे असो किंवा तुझ्या लांबचे असो, ती माणसं तुझी कधीच नसतात, मनापासून तुझी कधीच नसतात. त्यामुळं अशा व्यक्तींपासून, अशा लोकांपासून आणि अशा विचारांच्या माणसांपासून नेहमीच तुम्हाला सावध राहायचं आहे आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही हाताबाहेर गेलेल्या गोष्टींकडे लक्ष देत राहाल तोपर्यंत तुम्ही स्वतःचा विकास कधीच घडवू शकणार नाही आणि तुम्ही स्वतःचं नुकसान करत घेत राहाल. स्वामी काय सांगतात यावरती लक्ष केंद्रित करून तुम्हाला तुमचं आयुष्य आनंदित करायचं आहे.